मानव किती दिवस किडनीशिवाय जिवंत राहू शकतो? पर्याय आहे ए पंधरा दिवस, बी अकरा दिवस, सी आठ दिवस, डी एक दिवस. तर याचे बरोबर उत्तर आहे मानव किडनीशिवाय पंधरा दिवस जिवंत राहू शकतो. पुढील प्रश्न आहे, मोटरसायकलचा शोध प्रथम कोणत्या देशात लागला? पर्याय आहे A Japan, B Bharat, C America, D Germany. तर याचे बरोबर उत्तर आहे मोटरसायकलचा शोध प्रथम जर्मनी या देशात लागला. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या प्राण्याचे दूध माणसाला सहज पचत नाही? पर्याय आहे ए मेंढी, बी सिंहनी, सी उंट, डी गाढव. तर याचे बरोबर उत्तर आहे सिंहनी या प्राण्याचे दूध मानवाला सहज पचत नाही. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या झाडाच्या पानांची किंमत हिऱ्यापेक्षा जास्त आहे? पर्याय आहे ए कडुलिंब, बी पिंपळ, सी बेल, डी कोण. तर याचे बरोबर उत्तर आहे कोण या झाडाच्या पानांची किंमत हिऱ्यापेक्षा जास्त आहे. पुढचा प्रश्न आहे, लिंबूमध्ये कोणते जीवनसत्व मुबलक प्रमाणात असते? पर्याय आहे ए जीवनसत्व सी, बी जीवनसत्व डी, सी जीवनसत्व के, डी जीवनसत्व बी. असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. तर याचे बरोबर उत्तर आहे लिंबूमध्ये जीवनसत्व सी मुबलक प्रमाणात असते. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, कोलगेट ही कोणत्या देशाची कंपनी आहे? पर्याय आहे A France, B Japan, C Bharat, D America. तर याचे बरोबर उत्तर आहे कोलगेट ही कंपनी अमेरिका या देशाची आहे. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, सुप्रसिद्ध अभिनेते अमिताभ बच्चन कोणत्या जातीत येतात? पर्याय आहे ए कायस्थ, बी धोबी, सी ब्राह्मण, डी राजपूत. तर बरोबर उत्तर आहे अमिताभ बच्चन हे कायस्थ या जातीचे आहे.
तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, हरिद्वार कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? पर्याय आहे ए सरस्वती, बी गंगा, सी कृष्णा, डी यमुना. तर याचे बरोबर उत्तर आहे हरिद्वार हे गंगा नदीच्या काठावर वसलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या देशात एकही सैन्य नाही? पर्याय आहे A Nepal, B Bhutan, C Iceland, D Korea. तर याचे बरोबर उत्तर आहे आइसलँड या देशात एकही सैन्य नाही. पुढचा प्रश्न आहे, कोणता जीव पळत असताना श्वास घेत नाही? पर्याय आहे ए साप, बी बेडूक, सी पाल, डी उंदीर. तर याचे बरोबर उत्तर आहे पाल हा जीव पळत असताना श्वास घेत नाही. तर आजचा शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, भारताच्या कोणत्या राज्यात कोळशाचे भांडार म्हटले जाते? पर्याय आहे A Kerala, B Jharkhand, C Gujarat, D Chhattisgarh. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.